नाऱ्या बेड उपटून कोण उडी मारून तिकडे गेला. म्हणजे प्रत्येक जागा खुर्ची मोकळी झाली की तिकडे हा नाऱ्याच पाहिजे. हे कोणी सांगितलं काय, लिहून दिले काय? अरे काय चाटायची म्हणजे किती चाटायची, काय जिभेला काय विश्रांती देणार की नाही? पण कोण आहे, आहे कोण हा दीड फुट्या कोण आहे कोण, मला काय माहित नाही. काल मी म्हणे शिवसेनेत काढलीस काढलीस, साल काढून काय उपयोग आहे? दहा वर्ष मला झाली तरी पण मला अजून मूल होत नाही. अरे काय त्याच्या आयला साल्या, हे काय गौरवाची बात आहे? आता निर्णय तुम्ही घ्यायचा.
आता पोरं पिपाणे वाजवत आहेत म्हणून त्याच्यासमोर बिस्मिल्ला काय सनई घेऊन बसणार? आम्ही बिस्मिल्ला आहोत, आमची सनई या पिपाणेवाल्यांच्या समोर नाही वाजणार, वाजवण्याची त्यांची लायकी नाहीये. ह्या बरोबऱ्या करू नका, तुलना करू नका. आहेत सध्या बरेचसे मार्गावर येत आहेत, येऊ द्या, पुष्कळ मार्ग येत आहेत.
पण कुत्री सोडून दिली पाळायची, म्हणजे कुत्रं बरं आहे पण ते तिच्या आईला मला चावायला निघालं. हाणा तिच्या आयाला नाऱ्या. बरं याला नीट इंग्लिश येत नाही, हिंदी म्हणजे मैंने बोल्या, अरे बोल्या तुझ्या आईला झोलिया.
बोललो ना, माझे शब्द हे बंदुकीच्या गोळीसारखे असतात. गेली गोळी की गेली, परत शोधत नाही कुठे पडली. तुम्ही तिचं कार्टीज गोळा करा पण गोळी नाही मिळायची. मी आयुष्यात कधी घुमजाव केलं नाही, दिला शब्द दिला, शब्द परत घेतला नाही कधी. असं असताना तुम्ही कशा करता झक मारायला ते काढलं नामांतराचं पीठ? गरिबांची बाजू मी घेतली होती. जे काही गरीब आहेत, दलित आहेत, कोणी आहेत.
सभा राजची होणार, सभा सगळ्यांची होणार, सगळे येणार मालवणात, सगळे येणार. होऊन जाऊन दे ना एकदा. माझ्या शिवरायाचा तो भगवा झेंडा खाली कधीच येणार नाही, येऊ शकत नाही आणि खाली खेचणार अजून जन्मास आलेला नाही.
आणि तो एक कोण भिकार, कोणीतरी एक भाऊचा धक्कावाला टोपी घालून फिरतो आणि ठराविक मॉडेल शोधून काढतो, बायका त्यांच्याच, प्रत्येकडे ते दांडके घेऊन फिरतो. तुम्हाला काय वाटतं नगरसेवकांनी कसं काम केलंय? आमचं काम केलंय, आमचा संडास तुटलाय तो अजून बांधला नाही. खासदाराला तेच सांगतात, असते तो खासदार, पण त्याला सुद्धा गटारीची कामं.
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या मराठी न्यूजमध्ये मराठी न्यूज आपलं चॅनल आहे आणि तिच्यावर आपले बाळासाहेब ठाकरे आपले काय मत आहे ते आपल्या शिवसैनिकांना सांगत आहेत आणि असे असे भारी भारी डायलॉग मारत आहेत, ते म्हणजेच की नितेश राणे आणि त्यांच्या वडिलांवर. अशा प्रकारे त्यांनी आपली टोलेबाजी विरोधी पक्षांना मारली आणि आपल्या सैनिकांना सांगितलं की आपले शिवसैनिक हे आपल्या पक्षाचे शिवसैनिक नाही तर जीवाभावाचे माणसं आहेत, असंही त्यांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये स्पष्ट केलं आणि बोलले की माझी शब्द म्हणजेच की बंदुकीची गोळी जी सोडली ती सोडली, ती परत सापडणार नाही आणि दिसणारही नाही, असंही त्यांनी त्यांच्या वक्तव्यातून सांगितलं.
आणि नारोबाला मी वर्षापासून ओळखतो, कित्येक वर्ष. त्यांच्या हिशोबाप्रमाणे एकूण चाळीस साल मी म्हणे शिवसेनेत काढलीस काढलीस साल काढून काय उपयोग आहे? दहा वर्ष मला झाली तरी पण मला अजून मूल होत नाही. अरे काय त्याच्या आयला साल्या, हे काय गौरवाची बात आहे? तर उठत नाही चालले तर कोण काय करणार? सांग.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या मराठी न्यूज चॅनलवर बाळासाहेब ठाकरे यांचे वक्तव्य आणि त्यांनी आपल्या शिवसैनिकांच्या बद्दलही चांगली उत्तरे मांडली की आपले शिवसैनिक हे पक्षातले नव्हे तर माझे जीवाभावाचे शिवसैनिक आहेत आणि जसे शिवरायांनी राज्य स्थापन महाराष्ट्र राज्य स्थापन केलं तसं माझ्या प्रकारे मी शिवसेना हा पक्ष स्थापन केला आणि त्या शिवसेना पक्षामध्ये माझे शिवसैनिक हे निष्ठ एकनिष्ठपणे काम करतात आणि आपल्या कामाशी खरे वागतात. आणि अशाच प्रकारे आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर आपण बाळासाहेब ठाकरे यांची सर्व माहिती देणार आहोत. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.